नागपूर हिवाळी अधिवेशनात सहभागी होण्याकरिता आलेले सर्व महिला पदाधिकारी तसेच नागपूर महिला आघाडी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसाठी शिवसेना नेत्या तथा विधान परिषद उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी गुरुवार दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी स्नेहसंवाद बैठकीचं आयोजन केले होते. नवीन चौथे महिला धोरणाचा आढावा, त्याचबरोबर महिलांचे मुद्दे या संदर्भात डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांनी महिलांशी संवाद साधला. कार्यक्रमाला उपस्थित महिलांनी जेव्हा आपल्या मागण्या, समस्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या समोर मांडल्या, त्यावेळी त्यांनी या महिलांना मार्गदर्शनही केलंय. डॉक्टर नीलमताई या नेहमीच महिलांसाठी लढत असतात. त्यांनी घेतलेले निर्णय हे महिलांचे सन्मान वाढवणारे असतात. जेव्हा महिलांवर अन्याय, अत्याचार होतात, तेव्हा त्या धावून जातात आणि महिलांना सन्मान देणारी भूमिका घेतात. त्यामुळे त्यांचं मार्गदर्शन महिलांसाठी फायद्याचं ठरतं. नागपूर, नागपूर ग्रामीण, पंढरपूर, गडचिरोली, अमरावती, सोलापूर, बीड, हिंगणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, घनसावंगी अशा वेगवेगळ्या जिल्हा आणि तालुक्यातील शिवसेना महिला जिल्हाप्रमुख, उपजिल्हाप्रमुख, संपर्क प्रमुख आणि कार्यकर्त्या यावेळी कार्यक्रमाला उपस्थित होत्या. Arvind Bansode, Mumbai reporter news, Nagpur. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.